नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, भुसावळ शहरात एक धक्कादायक घटना समोर आलेली होती. आपल्यासोबत जे घरवाडे परिवार आहेत, त्याचबरोबर मेढे परिवार आहेत, ते या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मुद्दा नेमकं मात्र या ठिकाणी गंभीर आहे. मागील आम्ही त्यांची एक या ठिकाणी बातमी लावलेली होती. त्यांची अशी या ठिकाणी तक्रार होती की संबंधित अ, प्रांत कार्यालयासमोर जे RHYTHM HOSPITAL आहे त्या ठिकाणी त्यांची एकवीस वर्षीय तरुणांची अ, तरुण मुलगीचं या ठिकाणी अ, जीव गेलेला होता. जीव जाण्याचं कारण त्यांचं असं म्हणणं आहे ग- घरवाडे दादांचा, मेढे परिवारांचा, की एकदम सर्व व्यवस्थित होतं, चुकीचं इंजेक्शन दिल्या कारणामुळे तिचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. काय प्रश्न आहे आपण त्यांच्याकडनं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, तब्बल तीन दिवस झालेले आहेत. तीन दिवसापासून त्यांचे परिवार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर ते नेमकं आपण त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत. काय सांगाल घरवाडे दादा, काय विषय आहे नेमकं, आम्हाला थोडं अ, स्पष्टीकरण द्या या विषयाबद्दल.
धनश्री राष्ट्रपाल मेढे ही माझी पुतणी आहे आणि पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी तिची तब्येत रात्री साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान खराब झालेली होती. फक्त पाठ दुखत होती तिची, याच्या अतिरिक्त काहीच तिला आजार रोगराई काहीच नव्हता, फक्त पाठ दुखत होती. ती पाठ का दुखत होती आपल्याला माहीत नव्हतं. मग मी तिची आई रिक्षात घेऊन त्या RHYTHM HOSPITALमध्ये घेऊन आलो. मी RHYTHM HOSPITALमध्ये ज्यावेळेस मी घेऊन आलो त्यावेळेस त्या चालतच गेले आम्ही लोक तो आत आतमध्ये. धनश्री पण चालत गेली. तिथं त्याने I A G C काढली, तिनं ते पाचशे रुपये पेमेंट केले तिनं, मुलीनंच, हां मुलीनंच पाचशे रुपये दिले, फोनपे केला. आणि ती बोलती बी आहे की मला I C यूमध्ये का ॲडमिट करताय, मी तर चांगली आहे, फक्त माझी पाठ दुखती आहे. ते म्हणे नाही म्हणे I C यूमध्ये ॲडमिट करावं लागेल.
तेव्हा काय बोलले नाही का डॉक्टर की काय काय कारण होतं?
काहीच कारण सांगितलं नाही, म्हणे तुम्हाला I C यूमध्येच ॲडमिट करावं लागेल. म्हटलं मा प्रेशर टा प्रेशरच समजून घ्या एक तारखेचा.
असं प्रेशर होतं.
मुलगी नाही मानते, पण मी म्हटलो नाही बेटा थांब, डॉक्टरला काहीतरी कळालं असेल, काही गोष्टी असेल त्यांच्या मनाप्रमाणे आपल्याला इलाज करू दे. रात आता घरी जाऊन काय करणार आहे. मी I C यूमध्ये ॲडमिट करू दिलं. ते I C यूमध्ये चांगली होती, I C यूमध्ये पण बरं एकदम चांगलं. त्यांनी मला त्यावेळेस मला साडेचार हजार रुपयाचं मेडिसिन लिहून दिलं त्यांनी. मी लगोलग मेडिसिन घेतलं तिथं घेऊन त्यांना दिलं. त्यांना दिल्यानंतर त्यांनी ते मेडिसिनचं काय केलं ते मला काही माहीत नाही.
त्यांनी लावलं नाही लावलं दिलं काय त्यांचं त्यांना माहिती आहे. म्हटलं ठीक आहे. आम्ही रात्रभर थांबलो, दिवस निघाला. सकाळी बघितलं चांगले आयसीयूमध्ये मी गेलो, बघितलं चांगलं, ती बोलती माझी, मी बोललो चांगलं, म्हणजे बरं वाटतं आता, काही असं वाटत नाही म्हणे, बरं आहे. मला मेडिसिन वगैरे काय म्हणे तिला काही माहीतच नाही, ती झोपलेली होती म्हणे, मी झोपून घेतलं. म्हटलं बरं झालं. मी बाहेर आलो. लहानी मुलगी ही लक्ष्मी, तिची लहानी बहीण, हिनं ड डब्बा घेऊन आली सकाळी नाश्ता. नाश्ता ज्या वेळेस घेऊन आली तर तिनं नाश्ता पण बायकायदा केला I C यूमध्ये बसून. तिच्या आईनं तिला नाश्ता खाऊ घातला, ती नाश्ता केला तिनं, ती बरी चांगली होती. मग दिवसभर राहिले, दुपारचीच जेवली I C यूमध्ये. आणि संध्याकाळी डॉक्टर गणेश पाटील साहेबांनी मला बोलवलं त्यांच्या कॅबिनमध्ये.
जे मेन डॉक्टर आहेत ते.
हो, त्यांनी बोलवलं. त्या त्यांनी सांगितलं या बसा म्हणे, तुम्ही कोण विचारणं केलं. मी सांगितलं मी का तिचा काका आहे, चुलत काका आहे बाबा म्हणून. बरं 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 तुमच्या मुलीला कोणताही आजार नाही, आम्ही सर्व चेक केले, कोणताही रोग नाही, कोणता आजार नाही, काही नाही, चांगली व्यवस्थित आहे, बरी आहे. म्हटलं धन्यवाद.
होतं.
डॉक्टर बोलले माझ्याशी. मी म्हटलं धन्यवाद डॉक्टर साहेब. म्हटलं बरं आहे, हां, म्हणजे काही टेन्शन घेऊ नका म्हणे, फक्त एक काम करा, आजच्या दिवस आपण I C यूमधून डिस्चार्ज घेतो आणि जनरल वार्डमध्ये शिफ्ट करतो, रात्रभर राहू देतो, सकाळी आपण तुम्ही मुलीला घेऊन जाऊ शकतात आणि पेमेंट करून टाका म्हणे तुम्ही. म्हटलं हो सर, काही प्रॉब्लेम नाही, देईल देतो म्हटलं. म्हटलं ठीक आहे. रात्री आठ वाजता तिला बाहेर काढलं I C यूमध्ये, तिला व्हीलचेअरवरती ज बसवलं, वरती घेऊन गेले त्यांनी लिफ्टनं, मी पण सोबतच होतो. वरती गेल्यानंतर ती चालत बोलत मस्त होती ती. तिच्याच लहान बहिणीनं जेवण आणलं, तिची आई, मी आणि धनश्री आम्ही तिघंजणं सोबत जेवलो. आमच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या, बोलणं झालं, चालले होते आमचं बोलणं, जेवलो बी चांगलं, एकदम झोपून घेतलं. सकाळी ती साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यानमध्ये उठली, बाथरूमला गेली तिच्या आईच्या सोबत. बाथरूम करून आले तर म्हटलं कुठे गेले ते म्हणे बाथरूम. म्हटलं बरं ठीक आहे, बसून राहिलं. पण दोन चार मिनटानं ती तिच्या आईला म्हणायला लागली, मला आहे ना म्हणे छातीत जळजळ काय कसं तरी होतं म्हणे आई, मळमळसारखं होतं आहे. मग मला सांगितलं, म्हटलं ते काही आपण जेवलो ना आणि झोपलो त्याच्यामुळे ॲसिडिटी झाली असेल कदाचित. तर म्हणलं मॅडमला बोलवा, त्या सिस्टरला, ते बघाल ती काय काय नाही. गेली वहिनी, तिला बोलवलं, तिने आलं, काय झालं द बेटा धनश्री असं तसं बोलणं झालं. म्हणे ठीक आहे म्हणे.
काही नाही म्हणे. तिनं एक इंजेक्शन आणलं, तो व्हिडिओ कॉल केला, ते कोणत्या डॉक्टरला व्हिडिओ कॉल केला ते मला माहीत नाही.
त्या वेळेला कोणतेच डॉक्टर उपस्थित होते का हॉस्पिटलला इमर्जन्सीमध्ये?
ते इमर्जन्सीमध्ये तर कोणीच नव्हतं, नसतील बहुतेक कदाचित, काय की तिनं पण केला डॉक्टरला फोन, व्हिडिओ कॉल करून सांगितलं का हे इंजेक्शन द्यायचं का हे इंजेक्शन द्यायचं साहेब, असं असं प्रॉब्लेम आहे. त्यांनी सांगितले असं हे इंजेक्शन द्या. ते म्हणे हो बरं बरं बरं, कॉ कॉल कट करा. तिने इंजेक्शन भरलं, इंजेक्शन दिलं लगेच. काही सेकंडामध्ये ती एकदम हातपाय कसे तरी करायला लागले. मी तिनं मा खांद्यावर घेतलं, म्हटलं बेटा बेटा जा दीदी काय झालं काय झालं, ती काका असं करून मान टाकून दिलं. जसं टाकलं त्या सिस्टरच्या लक्षात आली, ती घाबरली, तिनं फोन करणं चालू इकडं तिकडं लावलं, ते कर्मचारी धावपळ करायला लागले. मग धावपळ करायला लागलं, तिला उचललं I C यूमध्ये. मला सांग, मी म्हटलं काय झालं काय काय झालं? काही नाही म्हणे, तिचा जीव घाबरतोय म्हणे, अशक्तपणा आहे, जीव घाबरतो म्हणे, काही नाही काही नाही, घाबरू नका घाबरू नका. मला सतराशे पन्नास रुपयाचं मेडिसिन लिहून दिलं त्यावेळेस. मी सतराशे पन्नासचं मेडिसिन घेतलं. मग वहिनींना सांगितलं, म्हटलं जेव्हा ते मेडिसिन मागवत आहे तर आपला पेशंट चांगला आहे, हां काही झालं असती घटना तर आपल्याला मेडिसिन कायला मागवलं असते. आणि बरं मी जाऊन दिलं. एक तासानंतर ते डॉक्टर लोक आले होते, त्यांनी बघितलं सर्व काही. एक तासानंतर मला ते मेडिसिन वापस केलं, म्हणे बाबा हे मेडिसिन जाऊन तुम्ही परत करा. म्हटलं का? नाही म्हणे तुम्ही परत तर करा म्हणे. मी मेडिसिन दिले, मी पैसे बी नाही घेतले. माझं मानसिकता मग डोकं काम करत नव्हतं त्या का वेळेस, मी बिना पैसे घेतले मी निघून गेलो तसंच आहे तसं. मग तिथं गेल्यानंतर उभा राहिलं, आतमध्ये जाऊ द्या ना नाही, तुम्ही रिक्वेस्ट करतो त्यांना, विनंती करतोय, ते नाही नाही म्हणे थांबा थांबा थांबा. मग काही वेळानंतर डॉक्टरांनी मला आत बोलवलं. मी आतमध्ये गेलो, बसवलं मला खुर्चीवर, मला सांगतात काका तुमची मुलगी वारली. मी काही नाही. त्यावेळेस माझी मानसिकता इतकी खालावली, म्हणजे मला कळालं नाही कोण काय बोलतो का कसं काय, रडता बी येत नव्हतं मला, सांगता बी येत नव्हतं कुणाला काय बोलू कुणाला काय विचारू. माझी मा का की त्यावेळेस मी एकटाच होतो, मला उमजलं नाही. आणि यांनी पोलिसाला कंप्लेंट केली का काय केली, पोलीसवाल्यांना यांनीच बोलवलं.
अच्छा, म्हणजे स्वतः डॉक्टर्स लोकांना बोलवलं होतं.
हां, यांनी डॉक्टर लोकांनी. आम्ही कंप्लेंट केली नव्हती, आम्ही पोलीस प्रशासनाला काहीच नाही, आमच्या डोक्यात बी नव्हतं ते काही. पण पडगण साहेब आले, त्यांनी बघितलं काहीतरी पडगण साहेबांच्या डोक्यात आलं. पडगण साहेबांनी म्हटले मला तुम्ही ब- एक काम करा, पी एम होऊ द्या, पी एम होईल तेव्हा ते उघडा येईल म्हणे समोर, तुम्ही असं राहू नका. मी दोघे हात जोडून म्हटलो साहेबांना, म्हटलं ठीक आहे साहेब तुम्ही म्हणता ते असंच म्हटलं चा. तेव्हा ते पी एमला घेऊन गेले त्यांनी.
हां, पी एम झाला, त्याची रिपोर्ट आजपर्यंत आलेली नाही आहे.
आता इथं किती दिवस झाले उपोषणाला बसलेत तुम्ही?
आज पूर्ण तीन दिवस झाले.
काय शासनाकडनं, प्रशासनाकडनं काही दखल, कोणाकडनं काही दखल आता?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. प्रांत साहेब तो असं जसं मस्करीसारखं बघतात, चालले जातात, इकडून जातात तिकडून जातात, काहीच नाही. असं उठून बोलता नाही की तुम्ही का बसले, काय झालं, काय कसला न्याय मागताय तुम्ही. ते थांबायला तयार नाही, बोलायला तयार नाही. शेवटी पडघन साहेब आले इथे. पडघन साहेब आले, त्यांनी आम्हाला विचारणा केलं, त्यांनी आम्हाला थोडंसं हे केलं की मी म्हणतो तुम्हाला, माझं ऐका, तुम्हाला लवकरात लवकर हा न्याय मिळेल, माझ्याकडनं तुम्हाला हा न्याय मिळेल.
आता, आता ब- आताशी काही वेळ दिली होती का तुम्हाला की येणार म्हणून असं काही?
हो हो, पडघन साहेब म्हणे जसे हे प्रांत साहेब आले तर मला फोन केला मॅडमनं, इथे जे मॅडम आहे पोलीसवाले, लेडीज पोलीस, त्यांना बोलवलं, ते मला फोन करते, मी आ येतोच, साहेबांना घेऊन येतो म्हणे, मी बोलणं करतो. म्हटलं साहेब बघा, ते साहेब इथपर्यंत इथे येणार नाही, हे उपोषण सोडो सोडो ना सोडो, पण मी पण इथून हलणार नाही. ते यांच्यावरती उपोषणावरती आणि माझं वेगळं, माझं वैयक्तिक आहे, मी इथून हलणार नाही. का की माझ्यासमोर माझी पुतणीचं हे झालं.
आपण यांच्याशी अ, संपूर्ण विषय या ठिकाणी आपण अ, जा जाणून घेतलेला आहे की नेमकी सत्य परिस्थिती या ठिकाणी काय होती. त्यांचा या ठिकाणी जे घरवाडे आहेत, जे मेढे परिवार आहेत, त्यांचं या ठिकाणी नेमकं डॉक्टरांवर काय आरोप आहे. एक एक आपल्याला ह्या ठिकाणी थोडक्यात या ठिकाणी समजून येत आहे की हॉ- स- स- संबंधित जे हॉस्पिटल आहे RHYTHM HOSPITAL, त्या ठिकाणी कशा प्रकारे कारभार चालू आहे, पेशंट लोकांची कशी या ठिकाणी काळजी घेतली जात आहे, त्यांच्या जीवाशी कशा प्रकारे या ठिकाणी खेळ होत आहे की एक एकवीस वर्षाची तरुणीला या ठिकाणी कोणतंही कारण नसताना, असं त्यांचं जे अ, मेढे परिवार आहे असं त्यांचं सांगणं आहे की क- कोणतंही कारण नसताना या ठिकाणी अचानकपणे तिचा जीव जीव जातो आणि त्यानंतरही डॉक्टर संबंधित जे परिवार आहेत त्यांनाही या ठिकाणी कोणती सूचना देत नाही. असं जे पूर्ण जे कारभार चालला आहे या ठिकाणी दवाखान्यामध्ये की एकदम पेशंटला कोणत्याही प्रकारचं बघायचं नाही, त्यांच्या मनमानीनुसार त्या ठिकाणी काम करायचं. तर शासनाला, प्रशासनाला ते आता या ठिकाणी विनंती करताय, प्र- उपोषणाला बसलेले आहेत, तर शासनाला मी या ठिकाणी एक विनंती करू इच्छितो एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून की तत्काळ याच्यावर दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि जे संबंधित डॉक्टर असतील, आता जे गणेश पाटील असतील किंवा अमोल पाटील असतील, जे कोणी डॉक्टर असतील संबंधित RHYTHM HOSPITALमधले, तर त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्यावर जे कारवाई होत असेल, ज्या स्टाफवर जी कारवाई होत असेल तर तत्काळ या ठिकाणी कारवाई करावी, असं आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. तोपर्यंत तुम्ही आता ही जी घटना आहे पुढं काय होणार आहे, आता प्रांत साहेब कधी या ठिकाणी येतात त्यांच्याशी संबंधित अ, परिवाराला भेट देण्यासाठी, संबंधित जे पी आय आहेत अ, स- पोलीस स्टेशनचे पडगण साहेब ते ठिकाणी या ठिकाणी येणार आहेत त्यांची भेट घेण्यासाठी. तर या ठिकाणी नेमकी काय चर्चा होणार आहे, कशा प- कोणत्या गोष्टीवरनं उपोषण मागं होईल का सतत चालू राहणार आहे, तुम्ही जुळलेलं राहा एम एच नाईन्टीन न्यूजसोबत, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joy Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.